नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे परिसर भाग 1 आणि त्यामधला 15वा धडा आहे संदेशवहन व प्रसार माध्यम. बघा मुलांनो, तुम्हाला हे काय दिसत आहे, हा आहे मोबाईल फोन, बरोबर. त्यानंतर हे आहे आपलं वर्तमानपत्र. बघा मुलांनो, असे अनेक श्राव्य दृकश्राव्य साधने आहे की ज्याद्वारे आपण काय करत असतो, मुलांशी किंवा इतर ज्या लोकांशी आहे तो आपण काय करू शकतो, आपण संदेशवहन किंवा आपला जो संदेश आहे तो आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. बघा मुलांनो, संदेशवहनाची अनेक साधने आहेत, जसं मी तुम्हाला आता मोबाईल फोन दाखवला, त्यानंतर वर्तमानपत्र, अशी अनेक साधनांद्वारे. आणि त्यानंतर आपण जे टीव्हीवरती वेगवेगळे वाहिन्या बघतो किंवा कार्यक्रम बघतो, हा टीव्ही सुद्धा आपला काय आहे, प्रसार माध्यमाचे एक साधन आहे. बघा मुलांनो, प्रसार माध्यमांद्वारे आपल्याला काय काय माहिती मिळते, तर इतर देशांमध्ये आपल्याला इतर देशांमध्ये कुठल्या काय घडामोडी चाललेल्या आहे याची माहिती आपल्याला सहजासहजी आपण काय करू शकतो, लवकरात लवकर मिळवू शकतो. हे प्रसार माध्यमांचं अतिउत्तम आपण साधन म्हणू शकतो, तो आहे टीव्ही. त्यानंतर आहे वृत्तपत्र, जे आपण टीव्हीवरती जे सविस्तर आपण ज्या बातम्या आहेत त्या बघतो, त्याच पद्धतीने ती घडलेली घडामोडी कशा पद्धतीने घडली गेली आहे हे बघण्यासाठी आपल्याला वर्तमानपत्र हे काय करतं, सहाय्य करतं. बघा मुलांना, तुम्हाला मी प्रसार माध्यम आणि प्रसार संदेशवहनाची जी माध्यम आहे ती सांगितली. त्याच्यानंतर आहे प्रसार माध्यमांचे चांगले परिणाम. पहिला परिणाम बघा की आपण जी व्यक्ती आहे ती दूरवर आहे, असं दूरवर असलेल्या व्यक्तीशी आपण काय करू शकतो, सहजासहजी संपर्क साधता येतो. उदाहरणार्थ तुमचे नातेवाईक इथून पुण्याहून दुसऱ्या कुठल्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये आहे, तर आपण काय करू शकतो, मोबाईल या फोन मोबाईलवरून आपण काय करू शकतो, सहजासहजी संपर्क साधू शकतो. त्यानंतर आहे दुसरा चांगला परिणामामध्ये वेळ व श्रमाची काय होते, बचत होते. बघा मुलांनो, आपल्याला एखादा संदेश लवकर पोहोचवायचा आहे तर आपण काय करू शकतो, फोनद्वारे किंवा इतर प्रसार माध्यमांद्वारे. आता समजा चिठी जे टपाल आहे त्या टपालाद्वारे आपण एखादं पत्र जर आपल्याला पाठवायचं असेल तर त्याला पत्राला जायला किती वेळ लागतो, साधारणतः 3 ते 4 दिवस लागतो. पण सहजासहजी आपल्याला त्वरित एखादा संदेश आपल्याला पोहोचवायचा आहे तर त्या संदेश पोहोचवण्यामुळे आपली काय होते, वेळ व श्रमाची काय होते, बचत होते. तिसरा आहे पर्यावरण, स्त्री पुरुष समानता, स्वच्छता या संदेश या संवेदनशीलता वाढवण्यास काय होते, मदत मिळते. बघा मुलांनो, याचं उदाहरण आपल्याला सांगता येईल की पर्यावरणामध्ये काय काय घडामोडी घडतायत. त्यानंतर स्त्री पुरुष समानता, स्वच्छता. स्वच्छता म्हणजे काय की अनेक ठिकाणी बघा आता आपल्या आपल्या ज्या देशामध्ये किंवा आपल्या शहरांमध्ये वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतात, तेही स्वच्छतेविषयी किंवा वेगवेगळ्या पर्यावरणाविषयी जे कार्यक्रम राबवले जातात यांची माहिती आपल्याला सहजासहजी आपल्याला टीव्हीवरती आपण काय करू शकतो, मिळवू शकतो. ती आपल्याला कुठेही जायची गरज नाही, ते आपण टीव्हीवरती काय करू शकतो, बघू शकतो. संवेदनशीलता म्हणजे काय की त्याविषयी आपल्याला काय होते, त्याविषयी संवेदन जागरूक होतो आणि त्यामुळे आपण काय करतो, कुठेही कचरा करत नाही किंवा पर्यावरणाविषयी आपण काय राहतो, संवेदनशील. बघा मुलांना, पुढचा चांगला परिणाम आहे चौथा, वादळे, सुनामी, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीबाबत पूर्वकल्पना. बघा मुलांना, कुठल्या देशामध्ये, कुठल्या शहरामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये वादळ कधी होणार किंवा सुनामी कधी होणार आहे किंवा पूर कधी येऊ शकतो, अशी ज्या घटना आहे नैसर्गिक आपत्तीबाबतच्या, याची कल्पना आपल्याला ज्या हवामान खाता आहे त्या हवामान खात्याद्वारे आपल्याला सहजासहजी मिळते. आणि ही माहिती आपल्याला कुठं मिळत असते बघा, आपण टीव्हीवरती रोज बातम्या बघत असतो, त्या बातम्यांमध्ये आपल्याला कमाल तापमान, किमान तापमान हे रोजच्या रोज आपल्याला काय केलं जातं, दाखवलं जातं. त्याचबरोबर या अशा ज्या आपत्ती घडणार आहे त्या घडणाऱ्या आपत्तीबाबत आपल्याला पूर्वकल्पना आधीच या प्रसार माध्यमांद्वारे आपल्याला मिळते. पाचवा पॉइंट आहे आरोग्य, शिक्षण व समाजातील चांगल्या घटनांबाबत जागरूक. बघा मुलांना, वेगवेगळ्या ज्या शहरं आहेत किंवा वेगवेगळे जे देश आहेत त्याच्यामध्ये आरोग्याबाबत काय काय घटना चालू आहेत किंवा शिक्षणाद्वारे कुठला देश पुढे चाललेला आहे, कुठलं राज्य पुढे चाललेलं आहे किंवा त्या शहरांमध्ये शिक्षणाबाबत काय काय जागरूकता निर्माण केली जाते, या गोष्टी त्या देशांमध्ये घडलेल्या गोष्टी आपल्याला त्या सहजासहजी आपल्याला टीव्हीद्वारे किंवा वर्तमानपत्रांद्वारे आपल्याला मिळतात. हे त्याचा चांगला परिणाम आहे की त्याच्याद्वारे आपण काय करू शकतो, आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या शहरांमध्ये आपण सुद्धा अशा वेगवेगळे कार्यक्रम राबवून आपण शिक्षणा किंवा आरोग्याद्वारे आपण काय करू शकतो, त्या लोकांमध्ये आपण काय करू शकतो, जागरूकता निर्माण करू शकतो. सहावा पॉइंट आहे उद्योगधंदे, व्यापार यामध्ये वाढ होते. बघा मुलांना, वेगवेगळ्या देशांमध्ये जे उद्योगधंदे आहे किंवा व्यापार आहेत यांच्यामध्ये कशा प्रकारची वाढ होत असते किंवा ते लोक व्यापार आणि उद्योग वाढवण्यासाठी वेगवेगळे जे टॅक्ट वापरतात किंवा वेगवेगळे जे नियम वापरतात त्याद्वारे त्यांचा उद्योग कसा वाढत चाललेला आहे याची माहिती सुद्धा आपल्याला मोबाईलद्वारे, इंटरनेटद्वारे किंवा वेगवेगळ्या साधनांद्वारे आपल्याला काय करत असते, मिळत असते. हे आपण 6 पॉईंट प्रसार माध्यमांचे पाहिले. याद्वारे अनेक असे परिणाम आहे की आपण प्रसार माध्यमांचे चांगले परिणाम आपण आपल्या राज्यामध्ये किंवा शहरामध्ये आपण घडवून आणू शकतो.
बघा मुलांना, जसं प्रसार माध्यमांचे आपण चांगले परिणाम पाहिले तसे प्रसार माध्यमांचे हानिकारक परिणाम पण आहेत. त्याच्यामधलं पहिला आहे पाठीचे व श्रवणाचे आजार होतात. उदाहरणार्थ समजा आपण टीव्हीवरती मुलांचं उदाहरण घ्या, समजा आपण टीव्हीवरती कार्टून किंवा वेगवेगळे सिरियल तासन तास बघत बसलो तर आपल्याला पाठीचे व श्रवणाचे आजार होऊ शकतात. हा त्याचा हानिकारक परिणाम आहे. दुसरा आहे शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचे प्रकार. बघा मुलांना, काही लोक असे असतात की काय करतात, ते टीव्हीवरती वेगवेगळे कार्यक्रम बघतात आणि त्या कार्यक्रमांमध्ये जे हानिकारक जे टॉपिक घडले जातात किंवा दाखवले जातात त्यांचा ते काय करतात, आपणही असं करू शकतो का असं वागतात आणि त्यामुळे समाजामधलं किंवा शाळेमधलं किंवा आपल्या घरामधलं शांतता व स्वास्थ्य काय करतात, ते बिघडवण्याचं कार्य करतात. बघा, स्वास्थ्य कशामुळे बिघडतं की टीव्हीमध्ये जे वेगवेगळे दाखवले जातात, जसं आहे टीव्हीवरती नेहमी दाखवलं जातं की तंबाखू आणि सिगरेट हे हानिकारक आहे, पण काही लोक काय करतात, ते ते बघून आपण ते काय करतात, सहजासहजी आपल्या आरोग्यासाठी ते काय करतात, हानिकारक आहे आणि त्याचा ते वापर करतात. त्यानंतर थर्ड आहे वेळ वाया घालवणे व मैदानी खेळांकडे दुर्लक्ष. बघा मुलांना, आता काय झालेलं आहे, शाळा नाहीये, मुलं घरी बसून काय करता आहेत, मोबाईलवर टीव्हीवर वेगवेगळे कार्यक्रम बघतात. त्यामुळे काय होतंय, मुलांचा बराच वेळ काय होतोय, वाया जातोय आणि ही मुलं काय करतात, मैदानी खेळांकडे काय करताय, दुर्लक्ष करताय आणि मैदानी खेळांकडे दुर्लक्ष केल्यामुळे काय होतंय की आपल्या स्वास्थ्यावर सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला दिसून होतो. त्याच्यामुळे काय होतं की सहजासहजी पोट वाढणे, शरीर वाढणे असे जे अनेक स्वास्थ्याचे जे आजार आहे आपल्याला काय करतात ते जडू शकतात. हे आहे प्रसार माध्यमांचे हानिकारक परिणाम. याद्वारे आपण पहिल्यांदा संदेशवहन, त्यानंतर प्रसार माध्यम कुठली, त्यानंतर प्रसार माध्यमांचे चांगले परिणाम कुठले व हानिकारक परिणाम कुठले हे आपण आज पाहिलेलो आहोत. धन्यवाद.